नमस्कार. संध्याकाळचे गप्पाष्टक या कार्यक्रमाच्या चौथ्या भागात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संध्याकाळी घरी थकून बघून आल्यानंतर जरा विरंगुळा म्हणून हा उपक्रम मी सुरू केला आहे, पण अनेकांनी मला विविध प्रश्न विचारले. मी असं पहिल्या भागात म्हटलं होतं की जरा मस्तपैकी चहा पीत तुम्ही कार्यक्रम बघितला तर जरा रूम टेम्परेचरवरती याल, दिवसभराच्या घबडक्यातून घरी पोचलेले असतात तेव्हा. तेव्हा मी म्हटलं, गेल्या भागामध्ये एकाने मला विचारलं की चहाच घ्यायला पाहिजे असं आहे का? <laughs> तर ते काय घ्यायचं ते तुम्ही ठरवा. आजच्या विषयामध्ये हे सगळं हिंदीमध्ये होत नाही म्हणून काहींनी तक्रार केली, पण मराठीमधनं होतं. याचं कारण असं आहे की इंट्युशन आणि ट्युशन या दोन वेगवेगळ्या शब्दांच्या रचना आम्हाला लक्षात घ्याव्या लागतील. त्यामुळे मला असं वाटतं की मी जे मानतोय ते माझ्या अंतरात्म्याशी निगडीत असल्यामुळे इंट्युशन जी आहे ती माझी मातृभाषेतली आहे. म्हणून मी शिक्षकांना आणि पालकांना एक सल्ला देतो आणि तो सल्ला असा आहे, कवितेमध्ये व्यंगोळी हा जो प्रकार मी म्हणतोय, आता ही तिसरी व्यंगोळी आहे. व्यंगोळीमध्ये चार पाच ओळी नसतील, जास्त असतील, पण तरीसुद्धा ज्यात व्यंग मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा काहीतरी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे, ती व्यंगोळी आजची अशी आहे. ऐका. जेव्हा मूल बोलत नाही पण ऐकू येत असतं, तेव्हा ते आईच्या भाषेत जगणं शिकत असतं. हसणं, खेळणं, होय नाही ते आईच्याच भाषेत रडतं. इतकंच काय, काही पटलं नाही तर ते आईच्याच भाषेत चिडतं. म्हणून शिक्षकांनो, म्हणून पालकांनो, पहिली काही वर्ष ऐका माझं, म्हणून पालकांनो, शिक्षकांनो, पहिली काही वर्ष विषय आईच्याच भाषेत शिकवा, विषय आईच्याच भाषेत मांड, उत्तरं शिकवा इंग्रजीतून. Do you understand? काय कसं वाटलं? शेवटी मातृभाषा महत्त्वाची आहे. त्यामुळे जेव्हा मुलाला ऐकू येत नसतं आणि बोलता येत नाही, त्या काळात त्याच्या कानावर पडणाऱ्या ज्या ध्वनिरूप संज्ञा आहे त्या ज्या भाषेत असतात त्या भाषेमध्येच स्फूर्ती, प्रेरणा आणि सांत्वन या तीन गोष्टी येत राहतात. तेव्हा प्रोत्साहनाचा भाग असला तर ती प्रोत्साहनाची सगळी प्रक्रिया मातृभाषेतूनच होत असते, सांत्वनाची पण तशीच होत असते. काय तुमचं काय मत आहे? आता तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यामुळे आपल्याला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि मला नेहमी वाटतं की तंबाखू तोंडात ठेवून तुम्ही जर मराठी बोललात तर हे असे अभिजातचं अजिबात ऐकू येतं किंवा असे गोंधळ उडतात आणि मग समोरच्या माणसाला कळत नाही की हा नेमका काय बोलतोय. तेव्हा स्वच्छ तोंडाने उत्तम मराठी बोलण्याचा प्रयत्न करूया. आजच्या संध्याकाळी आपण एवढा विचार करूया की साधं, सोपं, सुंदर, सरळ मातृभाषा आपल्याला बोलता आली पाहिजे. तुम्हाला येते का?
असो, पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये गप्पाष्टक, संध्याकाळचे गप्पाष्टक. आणि तोपर्यंत शुभरात्री.